नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. किन्नर दिसताच बोला फक्त हे दोन शब्द, खुले होतील पैशाचे सर्व मार्ग. तुमच्या घरात धनाचे आगमन होईल, पैसे येण्याच्या संधी उपलब्ध होतील, घरातून इडापिडा सर्व काही दूर होतील. आपल्या समाजात स्त्री आणि पुरुष हे दोन वर्ग आहेत, त्यासोबतच एक तिसरा वर्गसुद्धा आहे ज्यांना आपण तृतीयपंथी किंवा किन्नर म्हणून ओळखतो. शास्त्रात असं सांगितलं आहे की तृतीयपंथी लोकांचा आशीर्वाद हा चिरकाळ टिकणारा, लाभणारा असतो. तृतीयपंथी लोकांनी जर तुम्हाला दुवा दिल्या, तुम्हाला आशीर्वाद दिले तर यामुळे तुमचे नक्की भले होते. याउलट जर तृतीयपंथी लोकांनी आपल्याला श्राप दिला तर आपल्या जीवनात इतके भयंकर संकट येतात की आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. आपण पाहिलं असेल की जेव्हा पण तृतीयपंथी लोक आपल्या आसपास येतात तेव्हा काही पैसे मागत असतात. त्यांनी केलेली पैशाची मागणी आपण त्वरित पूर्ण करायला हवी, कारण हे आपल्याकडे फार मोठी रक्कम मागत नसतात. त्यांची अपेक्षा फक्त दहा रुपये असते, तेवढे पैसे आपण त्यांना दिले नक्की पाहिजे. कोणत्या गोष्टी आपण त्यांच्यासोबत केल्या पाहिजेत ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि Marathi All Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन तुम्ही नक्की दाबा. तर ते आपल्याला आशीर्वाद देऊन निघून जातात. त्यांच्या आशीर्वादामध्ये इतके बळ असते की त्यामुळे आपले अनेक अडचणी दूर होऊ शकतात. त्यांना पैशासाठी कधीही नाही म्हणू नका, कारण एखाद्या तृतीयपंथी याचा तळतळाट खूप वाईट असतो असे आपले पूर्वजसुद्धा सांगून गेलेले आहेत. आज आपण दोन शब्द जाणून घेणार आहोत जे तृतीयपंथी लोक दिसताच आपल्याला म्हणायचे आहे. हे दोन शब्द म्हणताच आपल्या जीवनात आमूलाग्र बदल झालेला आपल्याला दिसून येईल. तुमचे भाग्य, तुमचे नशीब तुमची साथ देऊ लागेल. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. तुम्हाला कोणत्या कामात अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर होऊन तुमचे काम पूर्ण होण्यास मदत होईल. पैसा, धनधान्य, संपत्ती तुमच्याकडे यायला सुरुवात होईल. तृतीयपंथी लोक आपल्याकडे आले तर त्यांना अगदी हसतमुखाने, सकारात्मकतेने त्यांना जे हवे आहे ते द्या. त्यांची इच्छा पूर्ण करा. त्यांची इच्छा पूर्ण केल्यानंतर त्यांना आपुलकीचे दोन शब्द म्हणायचे आहेत, ते म्हणजे पुन्हा या. तुम्हाला वाटेल पुन्हा या दोन शब्दामध्ये विशेष काय आहे, तर हे दोन शब्द पुन्हा या समोरच्या तृतीयपंथी व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याबद्दल अशी सकारात्मक भूमिका तयार करतात. या व्यक्तीने मला जे दान दिलेले आहे, पैसे दिलेले आहेत, ते अगदी मनापासून दिलेले आहेत. या सकारात्मक भूमिकेतून समोरचा तृतीयपंथी आपल्याला जो आशीर्वाद देईल तो अगदी मनापासून देईल आणि जी दुवा निघेल ती हृदयापासून निघेल. एखाद्या किन्नराच्या मुखातून निघालेले शब्द त्याच्या हृदयात येतात तेव्हा प्रत्यक्ष परमेश्वर त्यांच्या मुखातून बोलत असतो असं शास्त्र मानतं. आणि म्हणूनच एखादा तृतीयपंथी तिच्या मुखातून मनातून दुवा तुम्हाला मिळाली तर तुमचे कल्याण होण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. तर असे दोन शब्द पुन्हा या किंवा परत या हे दोन शब्द तुम्ही नक्की बोलले पाहिजेत. यामुळे आपल्याला जीवनात जादू होते. तृतीयपंथीयांचे जीवन खरं तर खूप खडतर आहे, त्यामुळे त्यांना आपल्यापैकी एक असल्याची वागणूक द्या. त्यांचा अपमान करू नका, त्यांचा सन्मान करा. आपल्या धर्मशास्त्र असं मानतं की जे लोक अजिबात तिरस्कार करत नाही, महाभारत रामायण याच्यात प्रत्येक ठिकाणी यांचा उल्लेख आढळतो. त्यामुळे आपण त्यांना अपमानित करू नका, त्यांना योग्य तो मान द्या. तुम्हाला आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. भक्तांनो, कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा आमच्या या चॅनलचा उद्देश नाही. केवळ भारतीय समाजमान्य असलेल्या कथा, उपाय, विधी आपल्यापर्यंत पोहोचले जावे हाच आमच्या या चॅनलचा निव्वळ हेतू आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.